नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही निश्चित शेअर करा. हा भाजीपाला विक्रेता असून बघा किती खराब पाणी आहे. या खराब पाण्यामध्ये जो भाजीपाला आहे, ही सध्या आपल्याला यामध्ये भेंडी दिसत आहे. तो भेंडी अशा घाण पाण्यामध्ये धुत आहे आणि तीच भेंडी तुम्ही रस्त्याच्या कडेला असल्यामुळे जाता येता घेत असता. तुम्हाला माहीत नाही की ही कोणत्या पाण्याने स्वच्छ धुलेले आहे. असे अनेक लोक आहेत जे असे दूषित पाण्यामध्ये भाजीपाला जो आहे तो धुवून बाजारात विकायला घेऊन येत असतात. रोडच्या कडेला गाडी थैला लावत असतात. तुम्ही एमर्जन्सीमध्ये येता आणि हा भाजीपाला घरी घेऊन जाता, पण तुम्ही भाजीपाला घेताना किती स्वच्छ आहे, कसा आहे याकडे परिपूर्ण लक्ष देऊनच घेत जावा. असे अनेक लोक आहेत जे असे दूषित पाण्याचे भाजीपाले विकतात व याच्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत असतात आरोग्याला. त्यामुळे भाजीपाला जो आहे तो व्यवस्थितपणे धुवूनच घरामध्ये वापरत जा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला?